अबू आझमी काय बोलले मला माहीत नाही, मात्र अबू आझमी यांनी असं बोलू नये. समाजात तेढ निर्माण करू नये. महाराष्ट्रात गोहत्या प्रतिबंधक कायदा लागू आहे आणि तो कायदा लागू असताना गोवंश कत्तल करणे हे योग्य नाही. आमचं सरकार गोवंशची हत्या होऊ देणार नाही. कोणी या संदर्भात गोवंशची हत्या करण्याचा प्रयत्न केला अथवा त्या संदर्भात बळजबरी केली तर आमचं सरकार कारवाई करेल, असा थेट इशारा भाजप प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला आहे.
नाही, वाद उफाडण्याचा प्रश्न येत नाही. ज्यांनी कुणी असं
थोडा खाली घे ना.
या ठिकाणी वाच्यता केली असेल, मला माहिती नाही, आपण सांगताय की अबू आझमी काय बोलले, पण अबू आझमींनी असं बोलू नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण करू नये, कारण महाराष्ट्रामध्ये गोहत्या बंदी कायदा लागू आहे. गोहत्या बंदी कायदा लागू असताना बकरी ईदला गोवंश कत्तल करणे किंवा गोवंशाचे जे त्या ठिकाणी हत्या करणे हे काही योग्य नाही. आणि त्यामुळं माननीय मुख्यमंत्र्याची काय बोलले हे मला माहिती नाही, पण गोवंश हत्येबंदी कायदा या महाराष्ट्रात लागू असल्यामुळं आमचं सरकार गोवंश हत्या होऊ देणार नाही. बकरी ईदला गोवंश कापू देण्याकरता आमचं प्रशासन कापण्याकरता जर कोणी जबरदस्ती केली आणि गोवंश कापण्याचा प्रयत्न केला तर आमचं सरकार नक्की कारवाई करेल. मी काल अमरावतीमध्ये सांगितलं, अमरावती पोलीस कमिशनरशी बोललो की त्या ठिकाणी गौमातेचे त्या ठिकाणी लहान लहान वासरू कुणाचा तरी घरी बांधल्या गेल्या आहेत गोवंश कत्तली करता, ते लहान लहान बछडे जे आहेत तेही कापण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होतो आहे. तर आम्ही आता हा नक्की अजून त्या ठिकाणी कडक पद्धतीने यावर वॉच ठेवू आणि कोणत्याही हालतीमध्ये महाराष्ट्रामध्ये गोवंश कापले जाणार नाही याची खबरदारी आम्ही सर्व लोक घेऊ, सरकार घेईल, माननीय मुख्यमंत्रीसुद्धा घेतील. पण अशी मुजोरी करणे योग्य नाही, समाजामध्ये तेढ निर्माण करणे योग्य नाही. ईदला कोणाचाही विरोध नसतो, ईद ही मानवलीच पाहिजे, पण गोवंश हत्या करून कुठलीही ईद मानवले जाऊ नये अशी या ठिकाणी आमची ज्यांना असा प्रयत्न केला आहे.